निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. डॉक्टर राम जावळे या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, स्वस्त आणि मस्त फुटाणे म्हणजे Roasted chana ज्याला आपण म्हणतो, हे खाण्याचे शास्त्रीय दृष्टिकोनातून बारा फायदे कोणते असतात, किती हा चांगला आहे शरीरासाठी आणि हा कधी खाल्ला पाहिजे, किती खाल्ला पाहिजे, कोणी खाल्ला पाहिजे आणि कसा खाल्ला पाहिजे, हे आज आपण याच्यातून पाहूया. आता बऱ्याच जणांना काय असतं की हरभऱ्याचा त्रास होतो. हरभरा हे चांगला आहे, परंतु पोटात गॅसेस तयार होणं, पचायला अडचण होणं, पोट गच्च होणं, गुब्ब होणं असे काही तक्रारी हरभरा खाल्ल्यानंतर सुरू होतात. तर याच्यावर पर्याय काय आहे की फुटाणे खाणे. हरभरा खाण्यापेक्षा फुटाणे वेगवेगळे पदार्थ करून पण खाता येतात, हरभऱ्याचे पण वेगवेगळे पदार्थ करता येतात, परंतु फुटाणा हा पचायला खूप हलका असतो, जास्त प्रक्रिया पण केलेला नसतो, थोडासे उष्णता देऊन म्हणजे काय की तो तळलेला नसतो. कोणताही पदार्थ हा भाजलेला चांगला तळण्यापेक्षा, म्हणून हा तळलेला नाही भाजलेला आहे आहे म्हणून हा चांगला आहे आणि पचायला पण हा हलका आहे, हा जास्त प्रक्रिया केलेला नाही, हे विशेष आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे Proteins असतात, कारण हे द्विदल आहे, डाळींच्या प्रकारामधला एक आहे, म्हणून याच्यामध्ये Proteins चांगल्या, प्रथिने चांगल्या प्रकारे असतात, जी शरीराला एकदम शक्ती देतात किंवा बॉडी बिल्डिंग ज्याला म्हणतो आपण ते करायला मदत करतात, ही प्रथिने जास्त असतात. तसंच याच्यामुळं तोंडाला चव चांगली येते फुटाणे खाल्ल्यानंतर. आणि याच्यामध्ये magnesium, potassium, calcium, copper, zinc, magnesium हे सगळे सगळे घटक, आयर्नसुद्धा आणि फॉस्फरस एवढे याच्यामध्ये असतात. म्हणून काय होतं की पूरक आहार म्हणून पण घ्यायला हा चांगल्या प्रकारचा आहे. आता नेमके बारा शास्त्रीय फायदे कोणते आहेत हे आपण पाहूया. तर नंबर एक, स्त्रियांच्यासाठी याच्यामध्ये कॅल्शियम खूप असतं, पुरुषांनाही ते मिळतं पण स्त्रियांना जास्त गरज असते कॅल्शियमची, म्हणून या स्त्रियांसाठी फुटाणे हे एकदम चांगलं आहे, खाण्यासाठी वरदान आहे. नंबर दोन, सर्दी खोकला पडसं जर वारंवार होत असेल तर त्यासाठी त्या व्यक्तीनं आवर्जून फुटाणे खाल्ले पाहिजेत. म्हणजे फुटाण्यामुळं आणि ते खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये लगेचच, एवढं जर पाळलं तर त्याचं ते सर्दी पडसं कमी व्हायला मदत होते, कफ कमी होतो, त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते, कारण याच्यामध्ये प्रथिनं असतात आणि प्रथिनं रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी तुमची वाढवत असतात. तिसरा फायदा आहे की पित्त कमी व्हायला मदत होते.
जर एखाद्याला पित्ताचा त्रास असेल तर तो त्रास एकदम कमी व्हायला मदत होईल जर तुम्ही हे फुटाणे नियमितपणाने खाल्ले तर. तसंच चौथा फायदा, याच्यामध्ये Fibers चांगले असतात. म्हणजे चोथा जो होतो आपण म्हणतो, फक्त एकच आहे की हे टरफला सकट खाल्ले पाहिजे, टरफल काढून नाही खाल्ले पाहिजे. याच्यामुळे काय होतं की फायबर जास्त असल्यामुळे हे, आणि हे वॉटर सॉल्युबल फायबर असतं, हे पोटामध्ये गेल्यानंतर पाणी शोषून घेतात आणि त्यामुळं व्हॉल्यूम जे बिल्ड होतं पोटामध्ये आणि त्याच्यामुळं स्टूल फॉर्मेशन होतं आणि पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे त्या व्यक्तीला मदत होते. तसंच पुढचा फायदा आहे की वजन कंट्रोल व्हायला यानं मदत होते. आता हे कशा प्रकारे होतं, कारण याच्यामध्ये कॅलरीज कमी आहेत, गोड नाही याच्यामध्ये, कार्बोहायड्रेट्स नाहीत, फॅट नाही, तेलकट तुपकट काहीच नाही याच्यामध्ये. म्हणून काय होतं, याच्यामधून Proteins चांगल्या प्रकारे मिळतात, चरबी जास्त तयार होत नाही, म्हणून याच्यानं वजन कंट्रोल करायला फुटाणे एकदम चांगले आहे. तसंच फुटाणा हा भूक भागवतो, लवकर भूक लागत नाही, त्यामुळे वारंवार पुन्हा पुन्हा खाण्याची त्या व्यक्तीची इच्छा होत नाही. तसंच जे चरबी असते रक्तातली ती पण चरबी याच्यानं वाढत नाही, जी वाईट चरबी असते त्याचं प्रमाण कंट्रोल करायला फुटाणे हे चांगले आहे. त्याच्या पुढचा फायदा आहे की साखरेची बिमारी, डायबिटीस होणार नाही, किंवा जर झाला असेल तर त्याच्यातली साखर कंट्रोल करायला फुटाणे हे चांगल्या प्रकारे मदत करतात. त्याच्या पुढचा फायदा म्हणजे शुक्राणू वाढतात त्याच्यामुळे. म्हणजे शुक्राणू वाढण्याचं कारण काय आहे, Proteins आहे त्याच्यामध्ये, आणि कुठल्याही पेशींची वाढ व्हायला, पेशींची संख्या वाढण्यासाठी प्रथिनांचं प्रमाण हे चांगलं असलं पाहिजे शरीरामध्ये. Proteins जर चांगले असतील तर त्या व्यक्तीमध्ये सगळ्याच पेशी वाढतात आणि शुक्राणू वाढणं हे पण एक पेशीचाच प्रकार आहे, म्हणून शुक्राणूची संख्या चांगल्या प्रकारे वाढते. त्याच्यानंतर आठवा फायदा आहे त्वचा. त्वचेचं इन्फेक्शन जे असतं ते कंट्रोल व्हायला मदत होते, कारण आपण मगाशीच म्हटलं की रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्याच्यामुळं हे इन्फेक्शन पण कंट्रोल होतं. आणि दुसरं कलर जो असतो किंवा त्वचेला तरतरीतपणा, टवटवीतपणा जो येतो तो पण चांगल्या प्रकारे येतो, कारण त्वचेच्या खालचं जे कोलॅजन असतं ते फॉर्म व्हायला पण याच्यामुळे मदत होते. त्यामुळं सुरकुत्या जास्त पडत नाहीत किंवा अकाली वार्धक्य आल्यासारखं अजिबात दिसणार नाही. याच्यानंतर पुढचं आहे की जंक फूड, फास्ट फूड्स हे जे आता सध्या खाण्याची प्रथा चाललेली आहे, हे खाण्याच्या ऐवजी जर आपण लेकरांसाठी, मुलांसाठी, शाळेत कॉलेजमध्ये जाणाऱ्यांसाठी किंवा घरातल्यांनी पण अधूनमधून जेव्हा काही खाऊ वाटेल त्यावेळेला जर फुटाणे खाल्ले याच्याऐवजी तर त्याचे एकदम चांगले फायदे होतात. जे आपण सांगितले की कॅलरीज कमी आणि Proteins जास्त, याच्यानं आपल्या शरीरासाठी हे एकदम फायद्याचं असतं.
त्याच्या पुढचा दहावा फायदा आहे की हाडेदुखी आणि सांधेदुखी पण याच्यानं कमी होते, कारण चरबी साठणारच नाही. आणि चरबी नाही साठली तर म्हणजे ॲथेरोस्क्लेरोसिस ज्याला म्हणतो किंवा आपण वाईट चरबी जी म्हणतो रक्तातली, ती वाढणार नाही आणि ती वाढल्यानंतर धमनी काठिण्य येणार नाही किंवा शरीराला जो जामपणा येत असतो चरबीमुळं किंवा हे रक्तातली चरबी साठल्यानंतर कडकपणा जो येत असतो हा येणार नाही, लवचिकपणा राहील, त्यामुळं सांध्यांचा त्रास पण कमी व्हायला मदत होईल. तसंच गरोदरपणामध्ये स्त्रियांसाठी हे चांगलं आहे, कारण याच्यामध्ये आपण पाहिलं की Fibers चांगले असतात आणि गरोदरपणामध्ये बहुतेक वेळेला पोट साफ न होण्याची त्या स्त्रियांना शक्यता असते. खूप स्त्रियांची तक्रार असते की गरोदरपणामध्ये पोट साफ होत नाही, संडास साफ होत नाही. तर त्यासाठी जर हे फुटाणे खाल्ले, टरफलासकट खाल्ले तर त्याच्यामुळे काय होईल, Fibers चांगल्या प्रकारे हे होतील आणि पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तसंच याच्यामध्ये सिलेनियम नावाचा एक चांगला घटक असतो. हा बारावा जो फायदा आहे हा कसा आहे की सिलेनियम हा अनावश्यक पेशींची शरीरामध्ये वाढ होऊ देत नाही. आता अनावश्यक पेशी म्हणजे कोणत्या असतात? आता कॅन्सर हे काय असतं? कॅन्सरमध्ये अनावश्यक पेशी, अनकंट्रोल्ड ग्रोथ म्हणतो आपण त्याला, अनियंत्रित वाढ होत असते पेशींची. तर ही अनियंत्रित वाढ किंवा अनावश्यक पेशी ज्या वाढत असतात यांना कंट्रोल करायचं असेल तर फुटाणे हा पण चांगला एक मार्ग आहे. बऱ्याच मार्गापैकी हा एक चांगला मार्ग आहे. याच्यामुळं काय होईल, कॅन्सरची शक्यता कमी होईल आणि अनावश्यक पेशींची वाढ पण कमी होईल. तर अशा प्रकारचे हे जे बारा फायदे आहेत, हे बारा शास्त्रीय फायदे, त्यामुळं फुटाणे कसे खाल्ले पाहिजेत, आता किती खाल्ले खाल्ले पाहिजेत, कधी आणि कोणी खाल्ले पाहिजेत हे आपण पाहूया. आता फुटाणे हे गुळासोबत खाणं हे सगळ्यात चांगला मार्ग आहे, पण गुळ हा खूप कमी प्रमाणामध्ये वापरला पाहिजे. म्हणजे काय होईल की गुळाचे पण फायदे मिळतील आणि फुटाण्याचे पण फायदे मिळतील. त्या दोन्हीमध्ये काय होईल, मात्र त्या फुटाण्यांना मीठ लावलेलं असू नये, मीठ असलेले फुटाणे घेऊ नयेत. आणि आधीच आपण सांगितले की टरफला सकट असलेले फुटाणे निवडायचे, मीठ लावलेले नसलेले फुटाणे निवडायचे आणि हे बारीक चावून खाल्ले पाहिजे. हे टरफल अजिबात काढून टाकायचे नाही, का त्या टरफलामध्ये चांगले न्यूट्रिएंट घटक असतात, Fibers हे सगळ्या चांगल्या प्रकारचे असतात, म्हणून टरफल काढू नये. तसंच आता हे कधी खायचे, जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. दोन जेवणाच्या मध्ये खाऊ शकता, जेवणाच्या पूर्वी, जेवणाच्या मध्ये, जेवण संपल्यानंतर कधीही तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल फुटाणे खायचे आहेत त्यावेळेला ते तुम्ही किंवा मध्ये मध्ये कधीही खाऊ शकता. तसंच हे नियमितपणानं आठवड्यातून कमीत कमी दोन तीन वेळेला जर तुम्ही खाल्ले तर हे सगळे फायदे मिळतात. किती खाल्ले पाहिजेत? एक अर्धी वाटी, एक वाटी एक वेळेला.
असे फुटाणे आठवड्यातून दोन तीन वेळेला कमीत कमी जर तुम्ही नियमितपणानं खाल्ले तर याचे हे बारा शास्त्रीय फायदे जे आपण पाहिले, हे शास्त्रीय फायदे चांगल्या प्रकारचे मिळून शरीराला तुमच्या रोगप्रतिकारशक्ती वाढणं, पोट साफ होणं, शुगर कंट्रोल राहणं, रक्तदाब कंट्रोल राहणं, कॅन्सरसारखा आजार न होणं, इतके चांगले फायदे आहेत. आणि जे व्हिटॅमिन्स आहेत, जीवनसत्व आहेत, प्रथिनं आहेत, यांचं प्रमाण शरीरामध्ये चांगलं होणं, रोगप्रतिकारशक्ती त्याच्यामुळे वाढणं आणि आजारापासून कुठल्याही प्रोटेक्शन, संरक्षण मिळणं, म्हणजे उठसूट कुठलाही आजार तुमच्या पाठीमागे लागणार नाही. आणि शाकाहारी व्यक्तींसाठी हा प्रोटीनचा स्रोत खूप चांगल्या प्रकारचा आहे, म्हणून फुटाणे हे नियमितपणाने घेतले पाहिजेत. आपण जसं सांगितलं तसं आठवड्यात कमीत कमी दोन तीन वेळेला अर्धा वाटी एक वाटी फुटाणे खाल्ले पाहिजेत. आता हे फुटाणे कुठूनही आणून तुम्ही खाऊ शकता. कशा प्रकारचे, फक्त आपण सांगितलेले पथ्य दोनच पाळायचे महत्त्वाचे, की ते मीठ लावलेले फुटाणे असू नयेत आणि दुसरं टरफल काढलेले फुटाणे असू नयेत. मीठ लाव न लावलेले आणि टरफल असलेले हे फुटाणे आरोग्यासाठी एकदम चांगले आहेत, ते अवश्य खाल्ले पाहिजेत आणि त्याचा समावेश नियमितपणानं आहारामध्ये केला पाहिजे. म्हणजे आपणाला हे जे बारा फायदे आहेत स्वस्त आणि मस्त फुटाण्यांचे, आपल्याला चांगल्या प्रकारे एकदम मिळायला काहीही हरकत होणार नाही. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर डॉक्टर राम जावळे हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.